Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपला व्हिडिओ आला नाही. काल दिवसभर व्हिडिओ मी शूट पण केला नाही आणि अपलोड पण केला नाही. तर आज आता व्हिडिओ शूट करते मी आणि आज आमच्या पिल्लुड्याचं स्पेशल आहे काहीतरी. तर आमच्या पिल्लूचं आज करायचंय बोरन्हाण. हिचं आमच्या मवड्याचं पहिलं बोरन्हाण करायचं आज. तर त्याची सगळी तयारी चालू आहे. सगळे घर वगैरे मी पुसून घेतले. मिस्टर बाहेर गेलेत सगळं आणण्यासाठी सामान. मी घरातला आवरते, पिल्लूला आता आंघोळ घालते आणि तिला झोपवते, कारण चिडचिड करायला तिनं सकाळपासून तिनं आंघोळ नाही, सॉरी झोपली नाहीये, त्याच्यामुळं. हो ना पिल्लू? तर चला माहीला आंघोळ आणि तिला झोपवलंय. आता मी घासून घेते पटकन भांडे आणि मिस्टर पण येत आहेत. आता सगळी शॉपिंग करून झालेली आहे. चला आता बघते आमच्या मिस्टरने काय काय आणलंय ते दाखवते तुम्हाला. ह्याच्यात आहेत बिस्किट, खारे बिस्किट, मुच कॅडबरी एवढ्या 5 ऑलरेडी घरी होत्या. ही एक ओरिओ बिस्किट. ह्याच्यात आहेत फुलं. फुलं छान आहे का? नंतर हे काय?
ते दूध आहे वाटतं.
दूध किती? अच्छा हे का, ही एक आहे, हे लिटल बिस्किट एक आहे आणि दूध एक आहे. बरीच शॉपिंग केलेली दिसते मला तर. हे आणलेले आहेत मुरमुरे. कसे भेटले मुरमुरे?
50 रुपये.
किती अर्धा? मग ते पॅकेटच घ्यायला काय झालं?
त्यातलं बरोबर नव्हतं. ते आपण पहिले घेतलं होतं ना तसलं होतं.
हे आहेत पोहे 1 किलो, अर्धा आहेत.
अर्धा किलो.
हे आणल्यात प्लेटा, चहा प्यायचे ग्लास. कितीला भेटले हे?
ते काहीतरी 40 रुपयाला काहीतरी भेटलं मला.
40 रुपयाला. ठीक आहे. नंतर ह्या आणल्यात मला केशरी पांढरा हिरवा आणलाय. ऑरेंज आणायचं तर ऑरेंज आणायला पाहिजे होते मिस्टर, खरंच. किती आणलं?
7 आहेत.
1 2 3 4 6 7. ठीक आहे, 7 हे. आणि ह्याच्यात आहेत हलव्याचे दागिने. ओपन करून बघू का
बघा की.
मोड्याला माझ्या.
मस्त मस्त. किती वेळ ठेवते काय माहिती आता ते, पण एकदा घेतलं की 5 वर्ष होतं यूज. बासरी बी दिली ह्याच्यासोबत तर.
वाचती का पण?
नाही, अशीच आहे फक्त शोसाठी. मोरपंख हे गळ्यातलं, हे गळ्यात घालायचं, ही हातात, दोन्ही हातात, आणि हे दंडाला बाजूबंद. ठीक आहे, छान घालणार आपण. बघू आता केवढं तिने ठेवती त्याच्यावर डिपेंड आहे आता ते ती घालते ते. झालं, एवढी आहे आमची शॉपिंग बोरणांची.
ज्योतीनं रांगोळ काढली इथं, फुलं ठेवलेत.
पिल्लू.
घरात एवढे माणसं बघाय नाही की नका.
येऊन जाऊन दोनच माणसं.
हा, त्याच्यानं जरा
तिला आईच पाहिजे असती, दुसऱ्याकडे लगेच रडती.
आईच दिवसभर सोबत.
हा.
दिवसभर तेच असतात ना घरी.
माझ्याकडे पण येत नाही ती जास्त. आवडलं की. तिथं बस, इथं बसते. पिल्लू पशी बस एक साईड.
इकडे बघ की.
मऊ.
तू पण खाली बस.
खाली नाही.
हे
लय शांत आहे, जाजीच तर आता.
छोटा वाडा बघून दे त्याच्या तोंडात.
एक ते दोन दोन.
मऊ.
धर दोन्ही खा. माझं बोट सावंत.
तुम्ही घेऊन बसा आता वहिनी, तुमच्यापाशी बसवते.
शीतलताई घ्या की, तुम्हाला माहिती आहे सगळं, करा.
तिला ते दागिने घालावं लागते ना.
ते दागिने घालायचेत ना.
हा, ती राहिली की
घ्या बरं, हे कसं असतंय बघा, लावा मला.
आणायचं त्या
हं.
दागिने घालायचं ते राहिलं ते.
हा नाही, दागिने घालायचे ना.
एवढंच होतं का?
अगं
हो काय
ते हातात लागते.
ते दागिने घालायचे नाही आता का?
झालं की ज्योती, एवढंच होतं ना?
खेळत बसते.
हो, झालं तेवढं.
मगाशी खात होती.
असा फोटो काढायला पाहिजे आता.
हा.
मग ते कसं
आता तुम्ही पण येताना.
<laughs> मग लय भारी बसली होती.
मगाशी घातलेलं पाहिजे होतं हे. हे
त्याच्या डोक्यावरच
पिल्लू हात बघू, ती नंतर खाऊ आपण.
हे कशाचं आहे? हे हातात काय?
हम्म?
स्टेपलर आहे.
स्टेपलर ज्योती कुठं आहे?
स्टेप नाही
चिकट टेप पण चालेल तिला निघाले ते.
निघाले का ते?
नाही, ती नको लावायचं, नाही ठेवणार ती.
नको.
गोवा कुठे मग?
हे घे mahi,
ती जेवढं ठेवल तीच लय मोठी गोष्ट आहे.
हे लावायचं का? हा हा, हे घे.
तिची लावू देते का नाही काय माहित.
घ्या.
ए पिल्लू, ये की आतमध्ये.
इकडच्या साईडला,
आय.
इकडच्या साईडला आहे.
चॉकलेट टाका, चॉकलेट टाकतो.
हात कसा कर.
हा.
हा.
राजू, अरे काय.
पुढच्या वर्षी तुम्हाला बी तिच्यासारखं गिफ्ट येईल. त्यांना पण ओवाळायला लागली ना.
कशी बघायली ती?
मम्मीला पण नको का? मम्मीला नको.
मम्मीचं तर म्हणले बोरन्हाण
हा, मम्मीचाही बोलणार.
मम्मीचं गेले का नाही काय माहिती पहिलं.
कसलं शांत बसते अगं ती.
हा करा, हा करा.
एकच एकच एकच. काय ते सगळे झाले.
जणी होता.
हा, बरं, हा, ठीक आहे, तुझंच आहे.
ते गोड खाती ना म्हणून शांत बसली.
बिस्किट पण टाकायचे का तिथे वाटतले?
हा,
जरा नीट टाका ना
चॉकलेट वगैरे टाक ना.
ते राहू द्या, मोठं मोठं ते नका टाकू.
हे पण टाकायचे.
ही चॉकलेट, ही अलीकडची चॉकलेट नाही का त्याच्यात ताटात आहे ती?
हाय तर ते पण.
हो हो हो, तुला तुझंच आहे, तुझंच आहे, तुझंच आहे.
ते पण टाक.
हे अशा हातात देऊ एक एक.
नाही, टाक.
हा.
टाक, जसं टाकता येतं तसं.
आंघोळ त्या
mahi,
आंघोळ घाला संध्याकाळी.
चला, महिला आंघोळ घालायची.
ए mahi,
आम्हाला मिक्स करू द्या पहिलं.
बिस्किटच लय आवडले तर.
हा, ती बिस्किट खारे लय आवडते तिला.
हे गाडीला काय काढलंच नाही बाहेर.
अरे बापरे, गाडी बनवली वाटतं.
मम्मी, गाडी कशी काढली?
हा, मामीनं गाडी बनवली.
हा.
टाका.
कस काय ग?
तुला तिकडे बघ.
सरक पिल्लू.
चिपकवली कस काय मम्मा?
डोक्यावर.
हा,
या उचल.
बघा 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 पिल्लूच.
चॉकलेट.
वरून करा की, वरून करा.
मम्मा,
अं.
टाकलं.
चॉकलेट असते रे, असं घ्यायचं असते पकडले पण छान वाटायले.
घ्या की, घ्या की चॉकलेट.
हा. अरे उठा ना, चॉकलेट घ्या.
गोळा करायचा असतं रे.
अरे, सगळ्यांनी एक एक ग्लास
जा की जा.
या.
मी
हा, घे.
बच्चा पार्टी. जा रे जा.
वरून टाकले का घ्यायचं?
ए अरे, घ्या ना चॉकलेट.
घ्या की चॉकलेट या.
कुठं गेले? धरा तुम्हाला दोघाला दोन. द्यायचं नसतंय, त्यांनी घ्यायचं असतंय, हे द्यायचं नसतंय.
चॉकलेट खायचे असते रे ते.
नाही, पण ते मोठे आहेत ना चॉकलेट. घे ना आरुष तू पण.
डोक्यावरती झालं.
तुला टाकायचंय का?
काय करायला रे पिलू? काय करायला तुला?
आणि तू पण
झाला. बेलमुळे सगळं पुढे थांबायले.
हा.
माऊ.
ते बघते कशी.
मजा वाटायली हा तिला.
तिला भारी वाटाय.
असं घ्या ना चॉकलेट, घेताना काढा ना.
हे घाल तुम्ही पण घाला दोन दोन.
गोळा करा, गोळा करा.
गोळा करा, गोळा करा चॉकलेट. हा, धरा.
मम्मीच गोळा करावं लागायला.
हा, धर तुला. हा, अरे गोळा करून द्यायचे असते तर.
नाही, ते लेकरं नाही तर गोळा करायला.
टाक ना.
आमच्या बिल्डिंग मध्ये लेकरं बसू देत नाही.
होय.
हा, कोपऱ्यामध्येच बसतात.
इथं नाही तसं एवढं.
हा. दादा कुठे गेलाय? दादा दिसेना.
नाही, शांत लेकर आहे तो इथं.
ए आदित्य,
हा.
लेकर बापरे.
काय करतो? इकडे ये ना, या mahi सोबत फोटो काढ. इकडे ये, चल ये इकडे, इकडे.
टेलून टाकलं का नाही?
गाडीला कसं चिपकवलंय ते.
टाक की.
ये ना, ये आदित्य, ये इकडे.
गोळा करून द्यावं लागायला सगळं.
माझं बिसणार असं दाबून धरायचं.
दाबून धरायचं का?
लहान आहे की.
ते एकदम शांतच आहे.
सायलेंट आहे. सायलेंट मोड मध्ये असते ते बाहेर आल्यावर.
त्यांना ते बारक्या पोराला चॉकलेट आणि ते द्या ना.
नाही, आपल्या बिल्डिंग मध्ये करत नाही असं. आमच्या बिल्डिंग मध्ये गोरखा पद्धत होते खाली.
प्लेट मध्ये दोन प्लेटा दे त्यांना बाहेरच्या ह्याच्यामध्ये. छोटे प्लेटा कुठे गेले? हं?
गाडी कशी बनवली?
ते डिश आणा ना कागदाची, कुठे ठेवली?
आजीचा मेकअप चाललाय,
ए बसू,
हम्म?
आजीचा मेकअप चाललाय.
तू बी ये की.
हो, घेतो का? पाणी द्यायचं का?
तर चला, झालेला आहे आमचा सगळा कार्यक्रम. आता सगळं घर आवरायचंय आणि झोपायचंय.
आणि जेवण?
जेवण म्हणजे समोसे आणले होते आम्ही, तर तेच खायचं आणि झोपायचं. आणि समोसे राहिले तर 5-6 समोसे राहिलेत.
समोसे एवढे मोठे उरले तर त्यालाच काहीतरी करावं लागेल.
चला करतो जेवण आणि मग आवरते सगळं घर.